एकनाथ शिंदेंनी बंड केलं तेव्हा त्यांच्यासोबत कोकणातील नऊ आमदार होते आणि कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र तिथूनही शिंदेंना एवढ्या मोठ्या प्रमाणात आमदारांनी साथ दिल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात होतं. मात्र काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसची असलेली आघाडी आपल्या मतदारसंघात आपल्याच मुळावर येईल अशी भीती या आमदारांना असल्यानं हे आमदार शिंदेंसोबत गेल्याचं नंतर स्पष्ट झालं होतं. आता हीच भीती शिवसेनेच्या या आमदारांना पुन्हा एकदा जाणवायला लागली आहे आणि आता मात्र फरक फक्त एवढाच आहे की काँग्रेसच्या जागी भाजप आणि एकसंध राष्ट्रवादीच्या जागी अजित पवारांचा गट आहे. तर ही भीती बाळगणारे कोकणातील कर्जत खालापूरचे आमदार आहेत महेंद्र थोरवे. दोन हजार चौदाची निवडणूक शेकापमधून अगदी थोडक्यात पराभूत झालेले थोरवे हे दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी शिवसेनेत दाखल झाले. पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी त्यांच्या खांद्यावर भगवा दिला आणि थोरवेंनी कामाला सुरुवात केली. तीन वेळा आमदार राहिलेल्या सुरेश लाड यांचा आणि राष्ट्रवादीचा बालेकिल्ला ताब्यात घेण्याचं आव्हान त्यांनी स्वीकारलं. तेव्हा निकाल लागल्यानंतर थोरवेंनी लाड यांचा दणदणीत मतांनी पराभव केला आणि लाखभर मतं घेत ते मतदारसंघात त्यांनी पुन्हा एकदा सेनेचा भगवा त्यांच्या रूपाने फडकवला. त्यानंतरच्या काळात पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं. रायगडमध्ये सुनील तटकरे आणि सुरेश लाड यांच्यातील मधुर राजकीय संबंधांमध्ये मिठाचा खडा पडला. तटकरे यांच्या कुरापतींमुळेच आपला पराभव झाला असा उघड उघड आरोप लाड यांनी करायला त्यावेळेस सुरुवात केली आणि त्यातून त्यांनी जिल्हाध्यक्ष पदाचा सुद्धा राजीनामा देऊन दिला. त्यावेळेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांची समजूत काढली, मात्र त्यानंतरही सुरेश लाड हे राष्ट्रवादीतच थांबले, मात्र अज्ञातवासात गेले. इकडं सुनील तटकरे, अदिती तटकरे आणि अनिकेत तटकरे यांनी सुधाकर घारे यांना ताकद देण्याला सुरुवात केली. घारे यांना जिल्हा परिषदेचं उपाध्यक्षपद देऊन त्यांना राजकीय आणि आर्थिक पाठबळ सुद्धा दिलं. त्यामुळे लाड नाराज असल्याचंही बोललं जात होतं. तटकरे यांनी त्यांची मानधरणी करण्याचे प्रयत्न केले, मात्र त्यांची नाराजीही काही दूर होऊ शकली नाही आणि तिथपासूनच ते भाजपमध्ये जाणार असल्याच्या चर्चा या सतत सुरू होत्या. मध्यंतरीच्या काळात तटकरेंनी अजितदादांची साथ दिली तर लाड हे शरद पवार यांच्यासोबतच थांबले. पण शरद पवारांच्या गटाला जिल्ह्यातील मर्यादा लक्षात घेत नुकतंच त्यांनी आता भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर लाड यांचा हा प्रवेश भाजप आणि तटकरेंनी मिळून थोरवेंविरोधात मोर्चे बांधणी करायला सुरुवात केली असल्याचंही बोललं जाते. कारण एका बाजूला तटकरे कुटुंबीय सुधाकर घारे यांना ताकद देतंय तर दुसऱ्या बाजूला लाड यांना पक्षात घेऊन भाजपनं तगडा उमेदवार शोधलाय. याशिवाय गत विधानसभा निवडणुकीपूर्वी शिवसेनेचे माजी आमदार देवेंद्र साटम हे सुद्धा भाजपमध्ये दाखल झालेत. जिंकून येण्याची क्षमता, तगडी आर्थिक ताकद आणि मतदारसंघातील पक्षीय समीकरणं असे विविध निकष भाजपकडून जागा वाटप आणि तिकीट वाटपावेळी लावले जाणार आहेत.
त्यामुळे एका बाजूला राष्ट्रवादी, तटकरे आणि घारे, तर दुसऱ्या बाजूला भाजप आणि दोन माजी आमदार. या दोन्ही पक्षांचं हे वाढतं प्रस्थ जिल्ह्यात शिवसेनेला आणि मतदारसंघात थोरवे यांना अडचणीचं ठरण्याची शक्यता आहे. थोरवे यांच्यासाठी ही धोक्याची घंटा मात्र ठरू शकते. आता ही कोंडी फोडून मतदारसंघ ताब्यात ठेवणं आणि जिंकून येणं अशी दुहेरी अडचण त्यांच्या समोर असणार हे मात्र निश्चित झाले. तर या बदललेल्या राजकीय समीकरणांमध्ये आता नेमका कुणाचा विजय होतो हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. तर यांसारख्याच राजकीय विश्लेषणांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सर्वच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका. पाहत रहा letsupp marathi.